नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर मराठी व्याकरणाचे पाठीमागचे भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही मराठी व्याकरणाचे पाठीमागील भाग एकदा नक्की बघा. या भागामध्ये आपण बघणार आहोत वर्णांची उच्चारस्थाने. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेतील जी का बावन्न वर्णांची वर्णमाला आहे ती दोन प्रकारात आपल्याला दिसून येते. पहिला प्रकार म्हणजेच त्यांच्यावाला स्वरूपानुसार. स्वरूपानुसार प्रकार म्हणजे मग कोणते, तर आपण पाठीमागच्या भागामध्ये बघितलंय स्वर, स्वरादी. स्वरांचे जे काही तीन प्रकार पडतात, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, त्यानंतर संयुक्त स्वर. त्यानंतर जे काही स्वरादी आहे त्यांचा वापर कसा करण्यात येतो, त्यानंतर स्पर्श व्यंजने, स्पर्श व्यंजनांनाच वर्गीय व्यंजने असं देखील म्हणलं जातं. त्यामध्ये एकूण पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत व त्यामधील पाच हे अनुनासिक आहेत. त्यानंतर चार अर्धस्वर, तीन उष्मे घर्षक, एक महाप्राण, एक स्वतंत्र वर्ण आणि दोन संयुक्त व्यंजने अशी रचना आपल्याला त्यांच्या स्वरूपाने स्वरूपानुसार त्या ठिकाणी दिसून येते. त्यामध्ये अजून कठोर, त्यानंतर मृदुव्यंजन, त्यानंतर नाद अल्पप्राण, नाद महाप्राण, त्यानंतर श्वास अल्पप्राण, श्वास महाप्राण हे संपूर्ण प्रकार जे काही स्वरूपानुसार त्यांचे पडलेले आहेत ते आपण पाठीमागच्या भागामध्ये बघितलेले आहेत. आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत उच्चार स्थानानुसार त्यांची जी रचना करण्यात आलेली आहे तो प्रकार आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मग बावन्न वर्णांची जी वर्णमाला आहे हिचा उच्चारानुसार याची रचना कशी करण्यात आलेली आहे आपण त्या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. तुमच्या समोर शासन स्तरावर स्वीकारलेली बावन्न वर्णांची वर्णमाला या ठिकाणी लिहिलेली आहे आणि आपल्याला यांचे जे उच्चार स्थानानुसार प्रकार पडतात ते एकूण नऊ प्रकार आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला कंठ्यवर्ण, त्यानंतर तालव्य वर्ण, त्यानंतर दंत तालव्य वर्ण, त्यानंतर मूर्धन्य वर्ण, त्यानंतर दंत्य वर्ण, त्यानंतर ओष्ठ्य वर्ण, त्यानंतर दोन प्रकार मिळून तयार झालेला प्रकार म्हणजे जे खाली जे काही तीन प्रकार तुम्हाला दिसून येत आहेत त्यामध्ये पहिला कंठ आणि तालव्य हे दोन्ही मिळून, त्यानंतर कंठ आणि ओष्ठे मिळून, त्यानंतर दंत्य आणि ओष्ठे मिळून, असे हे एकूण खालचे तीन प्रकार म्हणजे एकूण नऊ प्रकार आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वर्णांचे उच्चार स्थाने यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम राहणार नाही. वर्णांच्या उच्चार स्थानानुसार आपण बघणार आहोत पहिला प्रकार तो म्हणजे कंठे वर्ण. मग कंठे वर्ण म्हणजे नेमकं काय, तर बघा त्याची व्याख्या अशी आहे की कंठातून किंवा मग गळ्यातून निघणाऱ्या वर्णांना म्हणायचं कंठे वर्ण. तुम्ही या ठिकाणी व्याख्या बघू शकतात की कंठातून म्हणजेच गळ्यातून उच्चार होणाऱ्या वर्णांना कंठे वर्ण असे म्हणतात. मग आता जे काय बावन्न वर्णांची वर्णमाला आहे यामधल्या कोणकोणत्या वर्णांचा समावेश हा कंठे वर्णामध्ये करण्यात आलेला आहे तर आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. बघा कंठे वर्णामध्ये तीन स्वर आपल्याला दिसून येतात. त्यानंतर वर्गीय व्यंजनांमध्ये क, ख, ग, घ आणि अनुनासिकेमधला ग या ठिकाणी दिसून येतो आणि त्यानंतर अवर्गीय व्यंजनामध्ये एक महाप्राण म्हणजेच ह आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. मग आता याला पाठांतर कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांचा की वर्णांचे उच्चारस्थाने जे ती पाठांतर कशी करायची. तर बघा आपल्याला हा क्रम पाठांतर करायचा आहे. एक ट्रिक आपण त्याला म्हणू शकतो या ठिकाणी की आपल्याला हा क्रम या ठिकाणी पाठ करायचा आहे. मग क्रम कसा पाठ करणार, तर बघा वर्णांच्या उच्चारस्थानानुसार संबंधित जर बोलणं चालू असेल तर आपल्याला लक्षामध्ये आलं पाहिजे सर्वप्रथम कंठे वर्ण, कंठे वर्ण झाल्यानंतर तालव्य वर्ण, तालव्य वर्णानंतर लगेच दंत तालव्य वर्ण, त्यानंतर मूर्धन्य वर्ण चार नंबरला, पाच नंबरला दंत्य वर्ण आणि सहा नंबरला ओष्ठ्य वर्ण. असा सहा प्रकारांचा जो काय क्रम आहे हा जर तुम्हाला पाठ असेल तर जे काय आपण प्रकार बघतोय हे सर्व तुम्हाला या ठिकाणी पाठ होऊन जाणार आहे. पहिले तीन म्हणजेच कंठे वर्ण, तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण, त्यानंतर मूर्धन्य वर्ण, दंत्य वर्ण आणि शेवटला ओष्ठ्य वर्ण. आता हा क्रम का पाठांतर ठेवायचा आहे हे तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर आपण बघत आहोत कंठे वर्ण. कंठे वर्णामध्ये सर्वप्रथम आपल्याला लक्षामध्ये काय ठेवायचं आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्ष ठेवा, आपल्याला लक्षामध्ये ठेवायचं आहे सर्वप्रथम अ, अ लक्षामध्ये ठेवायचं आहे, कारण की बघा अ वरून आ आणि अजून एक तो तयार होईल स्वराधीमध्ये असतो आहा, हे तीन आपल्याला या ठिकाणी पाठ होऊन जातात. कंठे वर्णामध्ये सुरुवात होते अ पासून, आपल्याला लक्षामध्ये ठेवायचं आहे फक्त अ, आणि अ या वर्णाच्या जुळते जे काय वर्ण आहेत त्यामध्ये येतो आ आणि एक येतो अ हा म्हणजे स्वराधी. यामध्ये आपण बघू शकतो की हे तीन स्वर आपल्याला या ठिकाणी पाठांतर करून ठेवायचे आहेत, हे येतात कंठे वर्णामध्ये. आणि शेवटला बघा आपण अ मध्ये काय काय पाठांतर केलंय, अ, आ आणि स्वराधीमध्ये असलेला आहा, तर अहाच्या शेवटला ह चा उच्चार होतो म्हणून हा ह या ठिकाणी आहे, हे आपल्या लक्षामध्ये येऊन जाऊन कंठे वर्ण पाठांतर बघा आपण कसे करतोय, तर आपल्याला अ लक्षामध्ये ठेवायचा आहे कंठे वर्णासाठी अ वरून अ, आ आणि अह, शेवटला अह आल्यानंतर जे काय ह येतं त्या ह नुसार एक ह आपण या ठिकाणी घेतोय, म्हणजे तीन या ठिकाणी स्वर आणि एक अवर्गीय व्यंजन. आणि त्यानंतर हे जे राहिलेत पाच जे वर्गीय व्यंजनामध्ये येत आहेत, हे जे पहिला जो गट आहे आपलावाला हा आपल्याला पाठांतर करायचा आहे. आणि यासाठीच तुम्हाला हा क्रम मी पाठांतर करायला लावला आहे की कंठ, त्यानंतर तालव्य, त्यानंतर दंत तालव्य, त्यानंतर मूर्धन्य, त्यानंतर दंत्य आणि त्यानंतर शेवटला ओष्ठ्य. हा क्रम यासाठी आपल्याला पाठांतर करायचा आहे. त्याचं कारण असं आहे की जर पहिला प्रकार तुमच्या लक्षामध्ये आला तर जे काय स्पर्श व्यंजन आहे किंवा मग जो वर्गीय गट आहे यामधला पहिला गट, त्यानंतर आपण जर दुसरा प्रकार बघतोय तर आपला दुसरा गट, अशा प्रकारे पाच पाच वर्ण तुमचेवाले जागेवरती पाठांतर होणार आहे. तर कंठे वर्णाबद्दल आपण बोलतोय. कंठे वर्ण म्हणजे कंठातून किंवा मग गळ्यातून उच्चार होणाऱ्या वर्णांना कंठे वर्ण असे म्हणतात. त्यामध्ये आपल्या लक्षामध्ये ठेवायचं आहे अ, अ वरून आपण लक्षात ठेवू शकतो अ, आ आणि अ हा. अ हाच्या शेवटला ह चा उच्चार होतो म्हणून आपण ह याच्यामध्ये घेणार आहे. आणि वर्गीय व्यंजनातील पहिला गट म्हणजे क, ख, ग, घ आणि जो काय अनुनासिकेमधला ग आहे तो या ठिकाणी. अशा प्रकारे आपण कंठे वर्ण या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर आता आपण बघणार आहोत तालव्य वर्ण. तर तालव्य वर्णांची व्याख्या काय ती या ठिकाणी लक्ष द्या. जिभेचे टोक वरच्या टाळूला लागून जो उच्चार होतो त्यास तालव्य वर्ण असे म्हणतात. जिभेचे टोक जे मुखातील वरच्या बाजूला म्हणजेच टाळूला लागून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्याला या ठिकाणी म्हणायचं आहे तालव्य वर्ण. आता तालव्य वर्ण आपल्याला कसे लक्षामध्ये ठेवायचे आहेत तर बघा, तालव्य आपण बघितलं होतं कंठे वर्णामध्ये अ चा जो काय गट होता अ, आ किंवा मग अ हा यांचा उल्लेख त्या ठिकाणी झालेला आहे. अ आ नंतर जे काय ई येतं ते आपल्याला या ठिकाणी पाठ करायचं आहे. बघा रस्वई आणि दीर्घई दोन्हीचा यामध्ये समावेश होतो, हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. दोन्हीचा समावेश झाल्यानंतर यामध्ये जे काय वर्गीय व्यंजने आहेत बघा, दुसरा गट आपल्याला पाठ करायचा आहे. दुसरा गट आपल्याला या ठिकाणी पाठ करायचा आहे किंवा मग लक्षामध्ये ठेवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला प्रकार माहीत असणं महत्त्वाचं आहे. पहिला कंठेवर्ण, तर कंठेवर्णाचा जो काय गट आहे तो स्पर्शव्यंजनातील पहिला गट येणार. दुसरा प्रकार कोणता आहे तर तालव्य, तालव्य वर्णांचा मग कोणता गट येणार तर मग दुसरा गट येणार. अशा प्रकारे आपले हे जे वर्ण आहेत या ठिकाणी पाठांतर होणार आहेत. तर आता आपण बघत आहोत तालव्य वर्ण. तालव्य वर्णाची व्याख्या आपल्याला समजलेली आहे. जिभेची टोक जे काय मुखातील वरच्या भागाला म्हणजेच टाळूला लागून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्याला आपल्याला म्हणायचं आहे तालव्य वर्ण. आणि यामध्ये आपल्याला रस्वई आणि दीर्घई म्हणजे जे काय दोन ई आहेत आपल्या वर्णमालेमध्ये, स्वरांमध्ये ज्या दोन ई आहेत त्या आपल्याला फक्त पाठांतर या ठिकाणी करायचे आहेत. बाकी जे काय वर्गीय व्यंजने आहेत दुसरा गट आपल्या लक्षामध्ये येणार आहेत. त्यानंतर यामध्ये तो तिसरा प्रकार तो म्हणजे दंत तालव्याचा. बघा तालव्य आणि दंत तालव्य यामध्ये भरपूर जे काही विद्यार्थी आहेत ते गोंधळून जातात, म्हणून तुमच्यासमोर मी एक तक्ता तयार केलेला आहे आणि मी समजून सांगणार तुम्हाला की दंत तालव्य कशाला म्हणायचे आणि तालव्य वर्ण कशाला म्हणायचे. आता या ठिकाणी बघा तालव्य वर्णामध्ये जो काही गट आहे तो च, छ, ज, झ आणि अनुनासिकेमधला जो ग आहे यांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. पण जेव्हा आपण दंत तालव्य बघतो तर दंत तालव्यामध्ये देखील आपल्याला तेच वर्ण बघायला मिळत आहेत, च, छ, ज, झ आणि ग. हा तोच आपल्याला गट या ठिकाणी काय होतं बघायला मिळतोय. तर मग आता हे ओळखायचं कसं की तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण. तर बघा जो काय तालव्य वर्ण असणार आहे तालव्य वर्ण, तर बघा तालव्य वर्णामध्ये जो काय वर्ण असणार आहे त्या वर्णाच्या शेवटी आपल्याला यचा उल्लेख दिसणार आहे. यचा उल्लेख तुम्ही नोट करून ठेवू शकता की तालव्य वर्णांच्या शेवटी य लागून येतो किंवा मग ययुक्त जे काय वर्ण असतात या च गटातले ते असतात तालव्य वर्ण. य म्हणजेच तालव्य वर्णांचा गट. आणि जो काय दंत तालव्य आहे तर दंत तालव्याच्या वर्णांच्या शेवटी आपल्याला अ चा उल्लेख दिसून येतो, म्हणजे अ चा उच्चार दिसून येतो. म्हणजे दंत तालव्य, दंत तालव्य जे काय वर्ण असणार आहे त्यांच्या शेवटी आपल्याला अ लागून दिसणार आहे, अ लागून दिसणार आहे. आणि द जे काय तालव्य वर्ण आहे त्यामध्ये आपल्याला ए लागून दिसणार आहे. तर तो फरक आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मग आता हे च आहे, या च ला या ठिकाणी जर आपण असं य जोडलं तर च तयार होते, म्हणजे यचा शेवटला आपल्याला या ठिकाणी काय होतंय उल्लेख दिसून येतोय. त्यानंतर छ आपल्याला दिसून येतोय, तर या छ ला जर आपण य जोडलं तर या ठिकाणी आपल्याला छ शेवटला यचा उल्लेख दिसून येतो. त्या ठिकाणी दंत तालव्यामध्ये असं नाहीये, च, छ, ज, झ जो काय त्यांचा उच्चार आहे शेवटला अ लागून आलेला तोच उच्चार आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे. तर आता जो काय तक्ता आपण बनवलेला आहे तुम्हाला तालव्य आणि दंत तालव्य यामधला फरक स्पष्ट करण्यासाठी तो तक्ता आपण या ठिकाणी बघूया. तर सगळ्यात पहिलं बघा आपण तालव्याचा गट लिहिलेला आहे, त्यानंतर आपण दंत तालव्याचा गट या ठिकाणी लिहिलेला आहे. तर तालव्यामध्ये सगळ्यात पहिला शब्द आपण घेतलेला आहे बघा जग. जग हा शब्द आपण या ठिकाणी घेतलेला आहे जग. तर आता बघा हा जो काय शब्द आहे हा तालव्यामध्ये आलेला आहे, तर ह्या जच्या नंतर बघा य लागणार आहे, य म्हणजे याचा उच्चार करताना जग, यचा उच्चार आपल्या ठिकाणी दिसून येणार जग. आणि जग म्हणजे काय तर त्याचा अर्थ होतो सृष्टी.
त्याच ठिकाणी बघा दंत तालव्यामध्ये पण तो शब्द आपण घेतलेला आहे जग. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये यचा उच्चार न होता कशाचा उच्चार होणार आहे तर अ चा उच्चार होणार आहे. तर मग अ चा उच्चार जर या ठिकाणी केला आपण तर जग असं होतंय. आणि जग, जग म्हणजे किंवा जग म्हणजे काय तर जिवंत राहा. हा फरक आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचा आहे की या ठिकाणी जो जग शब्द आहे आणि या ठिकाणी जो जग शब्द आहे यामधला फरक. याचा उच्चार करताना आपल्याला जग असा करायचा आहे आणि या ठिकाणी उच्चार करताना आपल्याला जग असा करायचा आहे. या तालव्यामध्ये आपल्याला याचा उच्चार दिसून आला पाहिजे आणि दंत तालव्यामध्ये आपल्याला अ चा उच्चार तो दिसून आला पाहिजे. त्यानंतर दुसरा शब्द आपण या ठिकाणी बघूया, जप. तालव्याचा तालव्य याच्यामध्ये आलेला जो शब्द आहे जप, याच्यामध्ये आपल्याला यचा उच्चार करायचा आहे, याचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. आणि जप म्हणजे काय तर बघा देवाचे नाव घेणे. जप म्हणजे काय देवाचे नाव घेणे. पण हाच शब्द, हा जो जप शब्द आहे हाच जर आपण दंत तालव्यामध्ये बघितला तर याचा उच्चार आपण कसा करणार, जप. आपण त्यामध्ये अ चा उच्चार करणार, जप, अ चा उच्चार करणार म्हणजे जप. आणि जपचा अर्थ या ठिकाणी होणार काळजी घे. हा फरक या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचा आहे. बघा तालव्यामधला आपण समोरचा शब्द बघूया, चाप. हा शब्द कशामधला आलेला आहे तालव्यामधला. यामध्ये आपल्याला यचा उच्चार करणं महत्त्वाचं आहे. चाप, चाप म्हणजे काय रे तर त्याचा अर्थ होतो धनुष्य, धनुष्य. आणि हा शब्द चाप जर आपण दंत तालव्यामध्ये बघितला तर बघा याचा जो उल्लेख आहे तो चाप असा होईल, अ चा उच्चार त्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, चाप होईल. आणि चाप म्हणजे काय तर चिमटा. म्हणजे एकाच शब्दाचे दोन अर्थ बघा कसे या ठिकाणी निघताय. त्यानंतर बघा एक शेवटचा शब्द आपण यामध्ये बघूया, जरा. बघा तालव्यामध्ये जो काय आपल्याला शब्द दिलेला आहे तो हे जरा, पण जरा हा उल्लेख या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण त्याचा उल्लेख असा करणार की जरा, याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी काढावा लागणार आहे, जरा. आणि जरा म्हणजे काय तर म्हातारपण. जरा म्हणजे काय तर म्हातारपण. पण या ठिकाणी जो जरा शब्द आहे याला आपण अने अनुसार आपण याचा उल्लेख करणार आहे जरा. आणि जरा म्हणजे काय तर मग थोडे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा फरक आपल्याला लक्षामध्ये घ्यायचा आहे की जे काय तालव्य शब्द असणार आहे किंवा मग तालव्य वर्ण असणार आहे त्यांच्या शेवटीचा जो काय उल्लेख असणार आहे तो असणार आहे यचा. हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला एचा उल्लेख हा जो आहे हा दिसून येणार आहे आणि दंत तालव्यामध्ये जो उल्लेख होणार आहे वर्णांच्या शेवटी तो होणार आहे अ. मग आता या ठिकाणी जे काय तालव्य वर्ण आहे किंवा मग दंत तालव्य वर्णांचा जो काय गट आहे तो एकच आहे, जो की च चा गट आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. पण च च्या शेवटी जर य लागलं तर हा जातो तालव्यामध्ये आणि याच्या शेवटी जर अ लागलं तर हा जातो दंत तालव्यामध्ये. हा फरक फक्त या ठिकाणी आपल्याला लक्षामध्ये ठेवायचा आहे. आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने उच्चार स्थानानुसार जे काय वर्णांची रचना करण्यात आली आहे त्याचे तीन प्रकार बघितलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण कंठे वर्ण, त्यानंतर एक तालव्य वर्ण आणि एक दंत तालव्य वर्ण अतिशय सोप्या भाषेत बघितलेला आहे. कंठे वर्णामध्ये समावेश होणारे अ चा, त्यानंतर आचा आणि शेवटला होणार आहे अहचा. अहच्या शेवटी ह येतं म्हणून ह त्यामध्ये घेणार आहे. आणि स्पर्श व्यंजनातील पहिला गट हा कंठेमध्ये येणार आहे. दुसरा गट कशाचा आहे? तालव्य वर्णांचा. तर हा जो काही दुसरा गट आहे च चा, हा त्याच्यामध्ये येणार आहे. आणि तालव्य आणि दंत तालव्य या दोघांमधील फरक आपण या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत मूर्धन्य वर्ण. तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. आता आपण बघतोय तिसरा प्रकार. याच्या पहिले आपण तीन प्रकार बघितले होते, कंठ्यवर्ण, तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण. परंतु तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण हे एकच आहे म्हणून त्याला एकाच प्रकारात आपण धरला आहे. म्हणजे एक प्रकार आपण बघितला कंठे वर्णांचा आणि दुसरा प्रकार आपण तालव्य किंवा दंत तालव्याचा. आता आपण बघत आहोत तिसरा प्रकार आणि तो आहे मूर्धन्य वर्ण. मग मूर्धन्य वर्णाची व्याख्या काय, तर इकडे लक्ष द्या. मुखातील वरील जो काय घुमटाकार भाग असतो, घुमटाकार भागाच्या मधल्या भागास मृधा असे म्हणतात आणि त्या मृधामधून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्याला आपल्याला या ठिकाणी म्हणायचं आहे मूर्धन्य वर्ण. मग आता मूर्धन्य वर्णामध्ये कशा कशाचा समावेश होतो, कोणकोणत्या वर्णांचा ते बघूया. बघा याच्यामध्ये एक स्वर तोच आपल्याला फक्त पाठांतर करायचा. बघा हा एक स्वर या ठिकाणी आपल्याला पाठांतर करायचा आहे. आणि त्यानंतर प्रकार चालू आहे तिसरा, तर स्पर्श व्यंजनांमधील आपला तिसरा गट पाहिजे, म्हणजेच ट, ठ, ड, ढ आणि अनुनासिकेमधला न. तर हे आपल्या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. तिसरा प्रकार म्हणून स्पर्श व्यंजनामधील आपला तिसरा गट या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर अवर्गीय जे काय व्यंजन आहे ते आपल्याला पाठ करायचे, श, र आणि ळ हे तीन अवर्गीय. म्हणजे बघा मूर्धन्य वर्ण आपल्याला कसे सांगता येईल, तर आपल्याला स्वरामध्ये घ्यायचं आहे रू आणि त्यानंतर श, र, ळ म्हणजे रू शरळ असंही आपण लक्षामध्ये ठेवू शकतो, रू शरळ. आणि तिसरा प्रकार म्हणल्यानंतर आपला स्पर्श व्यंजनामध्ये जो काय तिसरा गट आहे तो कशामध्ये मोडणार आहे, तर मूर्धन्य वर्णांमध्ये मोडणार आहे. त्यानंतर समोरचा प्रकार आपण या ठिकाणी बघतोय दंत्यवर्ण. आपला चालू आहे चौथा प्रकार दंत्यवर्ण. ज्या प्रकारे आपण हे प्रकार लक्षामध्ये ठेवले आहेत त्याच प्रकारे आपण या ठिकाणी अभ्यास करत आहोत. बघा दंत्यवर्ण, मग दंत्यवर्णाची व्याख्या काय तर लक्ष द्या. जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक दाताच्या मागच्या बाजूस टेकते व त्या उच्चार त्या ठिकाणाहून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्याला आपल्याला म्हणायचं आहे दंत्यवर्ण. दंत्यवर्णाची व्याख्या बघा अतिशय सोपी या ठिकाणी. जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक दाताच्या मागच्या बाजूस टेकते आणि ज्या वर्णांचा उच्चार होतो त्याला म्हणायचं आपला दंत्यवर्ण. मग याच्यामध्ये कोण कोणकोणत्या वर्णांचा समावेश होतो ते आपल्याला ठिकाणी बघायचं आहे. तर स्वरांमध्ये आपल्याला घ्यायचं आहे बघा लू, स्वरांमध्ये घ्यायचं आहे आपल्याला एक स्वर लू. त्यानंतर बघा वर्गीय व्यंजनांमध्ये प्रकार चालू आहे चौथा, म्हणून स्पर्श व्यंजनामधील गट पाहिजे चौथा, जो असणार आहे त, थ, द, ध आणि एक अनुनासिक न यांचा वाला. आणि त्यानंतर अवर्गीय व्यंजनामध्ये पाठ करायचे आहे आपल्याला ल आणि स. आता इकडे लक्ष द्या, आपण बघतोय दंत्यवर्ण. आता दंत्यवर्णामध्ये आपल्याला फक्त एक स्वर म्हणजे लू. आता हा लू जर पाठ केला तर हा ल आपल्या लक्षामध्ये राहणारच, ल जुळते एकमेकांना. ठीक आहे, त्यानंतर फक्त स पाठ करायचा आहे. आणि प्रकार चौथा आहे म्हणून चौथा गट कशाचा आहे तर त थ द ध न चा आहे. अशा रीतीने आपण दंतवर्ण देखील लक्षात ठेवू शकतो. यामध्ये शेवटचा प्रकार म्हणजेच ओष्ठ्य प्रकार. आता ओष्ठ्य प्रकारची व्याख्या काय लक्षात ठेवा, जे वर्ण उच्चारताना आपले दोन्ही होठ एकमेकांना जुळतात व त्या ठिकाणाहून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांना म्हणायचं ओष्ठ्य वर्ण. आणि अतिशय सोपं, यामध्ये आपल्याला दोन स्वर पाठ करायचे आहेत फक्त. त्यामध्ये तो ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ म्हणजे दोन उ पाठ करायचे. आणि प्रकार आपला चालू आहे पाचवा, म्हणून स्पर्श व्यंजनामधील पाचवा गट हा मोडणार आहे आपल्याला ओष्ठ्य वर्णांमध्ये. अशा रीतीने आपण वर्णांच्या उच्चार स्थानानुसार जी काही रचना करण्यात आलेली आहे आणि त्या रचनाचे जे काही प्रकार आपण या ठिकाणी बघितले हे सर्व प्रकार आपण ह्या ट्रिकने लक्षामध्ये ठेवू शकतो. जो काही स्पर्श व्यंजनांचा गट आहे म्हणजेच वर्गीय व्यंजनांचा जो काही गट आहे यामध्ये आपल्याला फक्त हे क्रम आपला पाठ पाहिजे प्रकारांचा. यामध्ये आपण कसं लक्षामध्ये ठेवणार, तर पहिला गट आहे तर पहिले आपण पाठ केलेला आहे कंठे वर्ण, त्यानंतर दोन नंबरला आपण पाठ केलेला आहे तालव्य वर्ण किंवा मग दंत तालव्य वर्ण आपण म्हणू. त्यानंतर आपण काय पाठ केलेलं आहे मूर्धन्य वर्ण, तर मूर्धन्य वर्णांचा हा तिसरा गट. त्यानंतर येणार आपल्याकडे दंत वर्ण आणि त्यानंतर आपल्याला येणार शेवटला आपण काय पाठ केलंय तर ओष्ठ्य वर्ण. तर हे जे काय स्पर्श व्यंजनांचा गट आहे हा या ट्रिकनुसार आपण लक्षामध्ये ठेवू शकतो. आपल्याला फक्त लक्षामध्ये काय ठेवायचं आहे की जे स्वर आणि अवर्गीय व्यंजने असणार आहेत ते पाठांतर ठेवायचे आहेत. जसं कंठवर्णामध्ये आपण अ, आ, अ, हा आणि ह हे चार वेगळे वर्ण आपण या ठिकाणी बघितले होते. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक प्रकाराचे अवर्गीय व्यंजन आणि स्वर लक्षामध्ये ठेवायचे आहेत. बाकी स्पर्श व्यंजन म्हणजेच वर्गीय गटातील जे काय वर्ण असणार आहे ते तुमचे पाठांतर होऊन जातील. आता बघूया कंठ तालव्य वर्ण म्हणजेच कंठ व तालव्य, कंठापासून आणि टाळूपासून या दोघांपासून उच्चार होणारे वर्ण किंवा आपण त्याला असे म्हणू शकतो दोन अवयवांपासून उच्चार होणारे वर्ण. ठीक आहे, तर त्यामध्ये पहिला प्रकार आहे कंठ तालव्य वर्ण. मग कंठ तालव्य वर्ण म्हणजे नेमकं काय, तर बघा कंठ व टाळू यांच्या साहाय्याने दोघांचं मिळून यांच्या साहाय्याने उच्चार होणारे जे काय वर्ण असणार आहे त्यांना आपल्याला ठिकाणी काय म्हणायचं आहे तर कंठ तालव्य वर्ण म्हणायचं आहे. आणि यामध्ये एकूण तीन वर्ण आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये बघा ए, आय आणि अ इंग्रजीमधील स्वर असे तीन स्वर आपल्याला कंठे वर्णामध्ये दिसून येतात, कंठ तालव्य वर्णामध्ये. त्यानंतर कंठ ओष्ठ म्हणजे कंठ आणि ओष्ठ, होट आणि कंठ म्हणजे गळा यामधून उच्चार होणारे जे काय वर्ण आहेत त्यांना म्हणायचं आहे कंठ ओष्ठे वर्ण. या ठिकाणी आपण बघू शकतो कंठ व होठ यांच्या मदतीने उच्चार होणारे वर्ण म्हणजेच कंठ ओष्ठे वर्ण. याच्यामध्ये देखील आपल्याला तीन स्वर दिसून येतात. त्यामध्ये बघा एक ओ, एक औ आणि इंग्रजीमधील दुसरा जो काय स्वर आहे अ, असे तीन स्वर आपल्याला कंठ ओष्ठ्यामध्ये वर्णांमध्ये दिसून येतात. त्यानंतर शेवटचा प्रकार यामध्ये दंत ओष्ठे म्हणजे बघा दात आणि होठ यांच्या मदतीने उच्चार होणारे वर्ण.
दात आणि होठ यांच्या मदतीने उच्चार होणारे वर्ण आणि हा एकच वर्ण आहे तो म्हणजे व. अशा रीतीने हे जे तीन अगदी सोपे असे प्रकार आहेत जे तुम्ही लगेचच लक्षामध्ये ठेवू शकता. तर आजच्या भागामध्ये आपण वर्णांच्या उच्चार स्थानाहून जे काही प्रकार पडतात ते सविस्तररित्या या ठिकाणी आपण समजून घेतलेले आहेत. पुढील भागामध्ये आपण जोडाक्षरे आणि परसवर्ण यांच्या संबंधित सविस्तररित्या माहिती बघणार आहोत. तर अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.